जेम्स मागवलेत, कधीपासून पार्टी लागलेत, आर्या पार्टी लागलेली आहे. कुठला आर्या चॅलेंज करायचा आहे?
Poison Game.
Poison.
Poison Gems. तयारी कमी आणि खाणं जास्त चाललेलं आहे यांचा, खात आहेत.
टेस्ट करतोय, खरंच पॉइझन असला तर ह्याच्या.
चल आमच्यामध्ये हे झालंय, आमच्यामध्ये टाय झालंय. चल इथं आमच्यामध्ये टाय झालं, एक एक पॉईंट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आमच्याकडे सगळे येणार आहेत Chillar Party. सो तुम्हाला समजेलच, तुम्ही लग्नाचे हल्दीचे व्लॉग बघितले असेल तर तुम्हाला समजलाच असेल, त्याच्यावरून आयडिया आले असेल कोण येणार आहेत.
आर्या, आरोही आणि प्रचिती येणार आहे.
सो चाललेलो आहे आता पहिले मार्केटमध्ये. काय स्वप्नालीने अशी लिस्ट बनवून दिलेली आहे सामानाची, ते आणायची आहे आणि आम्हाला रेसिपीसुद्धा करायची आहे आज. तर रेसिपीमध्ये कुठली रेसिपी करणार आहे?
Dragon chicken.
Yes, dragon chicken करणार आहे.
आज वेदर खूप ग्लूमी झालंय.
पाऊस बघू नाही पडत आहे, वातावरण वेगळाच वाटतो एकदम ग्लूमी. काय <laughs> ॲक्च्युली ड्रॅगन चिकनला ड्रॅगन चिकन का बोलतात हे माहिती आहे का तुला?
हो, मला सर्व माहिती असतं.
मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल ना तर कमेंट करा. आम्हाला माहीत नाही आहे ड्रॅगन चिकनला ड्रॅगन चिकन का बोलतात.
मला माहित मला माहिती आहे.
नाही माहिती ना तुला? काय का बोलतात? नूडल आणि ब्रेडचा पॅकेट, शिमला मिरची, गाजर, बस. हां बस झाला. बोनलेस चिकन द्या अर्धा किलो आणि अंडी दे सहा. तर घेतलेलं आहे सगळा, बघू शकता. इकडे चिकन शॉप आहे आणि इकडे किराणा मालचं सगळं ह्या साईडला आहे. सो जवळ असल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही आणि पाऊस थेंब थेंब पडायला चालू झालेला आहे. तर आज तुम्हाला रेसिपी नाही बघायला भेटणार कारण की आज खूप घाई आहे.
आज घाई आहे.
सो
रेसिपीला खूप टाइम लागतो ना आणि क्वांटिटी जास्त असल्यामुळे आज रेसिपी नाही करणार.
पण ही रेसिपी करणार आहे ड्रॅगन चिकन.
हा, चिकनची करणार आहे.
<laughs> तर हे आता नूडल्स झालेले आहेत तयार, फक्त आता करायचे त्याच्यामध्ये. हे खायला खूप मजा येतो <laughs> म्हणजे फ्राय करत असताना हे सगळ्यात जास्त संपणारी गोष्ट फ्राय करत असताना म्हणजे ही. मी खूप खातो, ही पण खातो.
मी नाही खाणार आज.
<laughs> आज खाल्लेलं नाही.
मी नाही खात, मला करताना खायला नाही आवडत.
गप गप खोटाडी, एक नंबरची खोटाडी आहे, एक नंबरची खोटाडी आहे मला बोलते, पण तू खातेस करताना, खाते ही करताना.
मी टेस्ट करायला कोणाला बोलवते? नाही खात, नाही खात.
गपच, ही खोटी बोलते तुमच्या, तू आईला विचार ना, तुमच्यासमोर खोटी बोलते, खाते मम्मीला.
आईला विचार, मम्मीला विचार, आईला विचार.
ठीक आहे, मी तर खूप खातो, मी जे आहे ते खरं सांगतो. हे फ्राय काय माहिती आता मला, फ्राय केल्यानंतर ही जी टेस्ट येते ही खूप छान याची लागते.
मी म्हणजे मी खोटं बोलतो?
खा घे, खा घे, नको लाजू घे.
मी नाही खात.
<laughs> हां हां. तर मित्रांनो आता जस्ट आलेले आहेत हे सगळे, पण थोडे आता कन्फ्यूज झालेले आहेत. लाईव्ह लोकेशन पाठवून पण थोडे पाठी राहिलेले आहेत. सो हे बघा, आल्या आल्या सगळे किचनमध्ये स्वप्नालीला भेटायला. आणि आपल्या ब्लॉगमध्ये नवीनच प्रचिती, बाकी तुम्हाला दोघी माहिती आहेत, आर्या आरोही. आणि जे अजून चालले रेसिपी अजून फ्रायच करते कधीपासनं.
झाला, डन डन डन. परत फ्राय करू एक?
नको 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 बाबा, कर, जेवायचं आहे.
शिजले का?
शिजले.
चेंज करायचं मला.
कसला मस्त तडतड तडतड आवाज येतोय,
भारी दिसतोय.
दिसतोय पण भारी.
झाला.
ह्याची रेसिपी आम्ही नाही झाली, ह्याची रेसिपी शूट नाही केली आम्ही, recipe next time shoot करू.
Next time घाई झाली.
घाई झाली यावेळेला, पण मस्त झालं आहे बघा. तर आमची झेप्टोवाली बाय आली बघा ऑर्डर घेऊन. सो आज आम्ही हे सगळं मागवलेलं आहे आणि जेम्स मागवलेत. कधीपासून पार्टी लागलेत, आर्या पार्टी लागलेली आहे. कुठला आर्या चॅलेंज करायचा आहे?
Poison Game.
Poison.
Poison James कुठला बघितलेला आहे हेवी चॅलेंज, तो आज करायला लावणार आहेत. आम्हाला पण लावणार आहेत आणि ह्या पण करणार आहेत चॅलेंज. आणि ह्यांना लागतं काय?
Coke, Thums Up.
Thums Up, Thums Up, Thums Up, Thums Up.
Thums Up.
आणि हा माझा डाईट कोक झिरो शुगर.
भेटलं
ए क्रीम का मागवली स्वप्नाली?
काय
फ्रेश क्रीम
असं?
ते करतेस काय सँडविच? बघूया. सो आता आमचा जेवण चालू होतोय. ॲक्च्युली आमचं जेवायची वेळ झालेली आहे साडेचार. तर ह्याला काय बोलला जातो? कारण की आपण जर अकरा साडे अकरा बारा वाजता जेवलो तर ब्रंच बोलला जातो. जर संध्याकाळी आपण जेवलो तर काय बोलतात ग स्वप्नाली, तुला माहिती आहे काय? तुम्हाला माहिती आहे काय?
I have no idea.
मला पण आयडिया नाही आहे. ह्याला स्त्रंच स्नंच असं काय बोलू शकतो?
Comment करा, कमेंट करा.
कमेंट करून सांगा काय बोलायचं, याला नाव ठेवू आपण काहीतरी. कमेंट कोण करत नाही हो, आज लफडा आहे, कमेंट कोण करत नाही. सांग.
मी करते, मी करते.
हां, तू करशील कमेंट? हा कर. कशी आहे टेस्ट रचिती?
मस्त. मस्त यम्मी.
ओ यम्मी मॅडम. <laughs> तर आता आपला जेम्सवाला चॅलेंज जो मगाशी बोललो त्याची तयारी चाललेली आहे, हे बघा.
ते नाही बोलत.
आणि आरोही आपला ब्लॉग बघते, हे बघा. आणि जेम्स तयारी कमी आणि खाणं जास्त चाललेलं आहे यांचा. सगळे एक एक काढतात आणि खात आहेत.
टेस्ट करतोय, खरंच पॉइझन असला तर ह्याच्यामध्ये.
नाही नाही नाही, पॉइझनच्या नावाने टेस्टिंग चाललेली आहे आणि खाणं जास्त चाललेलं आहे. ॲक्च्युली आम्ही मागवलाय पण खूप मोठी.
ए काय?
ए, फोडलेला नको घेऊ.
ए फोडलेलं नको, हे नको, हा मला दे.
बघितला?
चला पॉइझन कशाचं बघितलं तर
रोज पसारा नको घेऊ.
एक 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 निघतायत. मी त्या जेम्सच्या गोळ्या ज्या आहेत ना त्या गरमीने विरघळल्या तरी बाबा यांची तयारी होत नाही. <laughs> अजून मी सगळे तयार झाले, अजून आमची आमची बाय अजून तयार नाही झाली.
कारण मी त्यांची तयारी करत होती.
हा, कारण ही त्यांची तयारी करत बसलेली.
आर्या ही घे. आर्या.
तुझा चॅलेंज करायचं आहे ना, काळोख होईल.
कोको वाला.
ॲक्च्युली आम्ही बघा इथं असा सेटअप केलेला आहे. इकडे जे आमचे सोफ्याचे होतात तो ह्या साईडला ठेवलेले आहेत आणि इकडनं जो आहे ह्या साईडून असा सूर्यप्रकाश यायला पाहिजे ना, थोडीशी लाईटिंग कंडिशन चांगली यायला पाहिजे, त्यामुळे असा ठेवला. पण थोड्या अजून दहा पंधरा मिनिट जर वेट केला ना तर हा पूर्ण पूर्ण ब्लॅकआउट होईल, कारण की आता वाजलेले आहेत पावणे सात. सो मित्रांनो, आता झाले होतं आम्ही तयार एक गेम खेळायला. जर मी सिलेक्ट केलेला जेंट स्वप्नालीने खाल्ला तर स्वप्नाली हम्म खरोखर मध्ये नाही.
मरेल,
<laughs> हा केलंस काय?
कारण की त्याच्यामध्ये पॉइझन असतं. This is poison.
This is poison.
Start कर तू पहिला.
Start. मी करू? गेली, पहिल्याच ह्याच्यात गेली, पहिल्याच ह्याच्यात गेली.
Poison.
Shooting बिटिंग करून. This is poison. Start. खाऊ काय नको खाऊ, खाऊ काय नको. तर ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता, जेव्हा सेकंड टाइम झाला ना चॅलेंज, फर्स्ट टाइम मी स्वप्नील तर पहिल्या ह्याच्यातच गेली ढूस. <laughs> तर जेव्हा सेकंड टाइम झाला ना तेव्हा ऑलमोस्ट सगळे संपले. तर मी तो उचलणार होतो, बोललो जाऊ दे तर स्वप्नालीला जिंकू दे कधीतरी. स्वप्नाली काही जिंकत नव्हती ना, म्हणून जिंकवली मुद्दाम. मला माहिती होता तोच आहे, हाच मला माहिती होता तोच आहे, पण मुद्दामून जिंकवली, कारण की पहिल्या राऊंडमध्ये एकदम पांचट हारली ना, पहिल्या ह्याच्यातच पहिल्या ह्याच्यातच हारली ना म्हणून.
काय पण हारला हा. तुला कसं माहित होतं? खोटा बोलतो.
आता आम्ही तिघींचा चॅलेंज करणार आहोत, तिघी जणी, आर्या, आरोही आणि प्रचीचा. तर आता त्यांची चाललेली आहे तयारी.
This is a poison.
हम्म.
This is a poison. This is a poison.
हम्म. गेली गेली, चल गेली, तू गेलीस. हा ठीक आहे, तू खोल, तू सांग.
This is a poison.
हा ठीक आहे, चल स्टार्ट. ला ला
मी मी नाही.
चल, आमच्यामध्ये हे झालंय, आमच्यामध्ये टाय झालंय. चल इथं आमच्यामध्ये टाय झाले, एक एक पॉईंट. चला आम्ही. तर तुमच्या तिघींमध्ये लगेच दिदी दिदी दिदीच्या बाजूने लगेच गेली, काकाच्या बाजूने नाही. तर आता फायनली तिघींमधलं चॅलेंज आर्या जिंकलेली आहे. आणि हे बघा गप्पा गप्पा कायला सुरुवात केलेली आहे, काय आधार आहेत पोरी.
मला काय
आणि आमच्यामध्ये टाय झालेला आहे स्वप्नाली आणि माझ्यामध्ये.
नाही नाही, दीदी जिंकले.
हो चल, स्वप्नाली पहिल्या ह्याच्यातच गेली लगे. हे दिदीच्या बाजूनेच बोलतात, हे कधी पण आहेत ना दिदी दिदी दिदी. तर आता चॅलेंज करून झालाय आणि आम्ही आता आमच्या जुन्या बिल्डिंगच्या समोर जो गार्डन आहे तिथे यांना फिरवायला आणलेत.
वजन आहे बघा. आई शपथ, स्वप्नालीचं वजन बघ किती आहे बघा. ते खाली गेले, आम्ही दोघांना पण आम्हाला वरती उचलले.
रोहित बसलाय ना, रोहितचा वजन दहा किलो जास्त आहे माझ्यापेक्षा.
हो हो हो.